नमस्कार प्रेक्षकांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मग आता इथे गुरुजी इथे अर्णवची पत्रिका जुळवण्यासाठी आलेले असतात आणि गुरुजी आल्यामुळे आजी, अंजली सगळ्याच खूप खुश असतात. मग आता त्याच्यानंतर गुरुजी म्हणू लागतात की सुभद्राताई, तुम्हाला माझी फारच वाट पाहावी लागली. खरं तर माझा दौरा थोडा लांबलाच म्हणायला हवं. मग याच्यावरती आजी बोलू लागते की ते सगळं ठीक आहे, पण जरा घाई होती ना म्हणून मी सारखी सारखी फोन करत होते आणि तुम्हाला तर माहीतच आहे की तुमच्या सल्ल्याशिवाय आम्ही कधीच महत्त्वाची गोष्ट नाही केली. मग आता याच्यावरती गुरुजीसुद्धा म्हणू लागतात की हो अगदी बरोबर. आणि मग पुढे गुरुजी विचारतात की कोण आहे ती मुलगी. मग आता ह्याच्यावरती आजी सांगू लागते की मुलगी लाखात एक आहे आणि आम्हा सर्वांनाही ती मुलगी खूप आवडली आहे. इथे वल्लरीला तर खूप गालातल्या गालात हसायला येत असतं, कारण या मूर्ख वल्लरीने खूप मोठा जुगाड आता तिथे केलेला असतो. पण आम्हाला सात्विकासारखी चुकी आता परत करायची नाही आहे, म्हणून पत्रिका पाहिल्याशिवाय एक पाऊल देखील पुढे टाकायचं नाही असं आम्ही ठरवलं आहे. आणि मग आता गुरुजींनासुद्धा त्यांचा निर्णय पटलेला असतो. गुरुजी आता सांगू लागतात की हा निर्णय अगदी बरोबर घेतलात. बरं मला कुठे दोघांच्या पत्रिका दाखवा. आणि मग अंजली लगेच अर्णव आणि ईश्वरी यांच्या दोघांची पत्रिका गुरुजींकडे देते. आणि मग त्याच्यानंतर गुरुजी अर्णव ईश्वरी यांच्या दोघांचीही पत्रिका चेक करत असतात. अंजली आणि आजी या दोघी खूप खूप खुश असतात. दोघींनाही एक्साइटमेंट असते की अर्णव आणि ईश्वरी यांच्या दोघांची पत्रिका नक्की जुळणार. गुरुजी इथे पत्रिका पाहतच असतात, त्यांचे गुणदोष सर्व काही व्यवस्थित आहे की नाही ते चेक करत असतात. पण वल्लरीने असा जुगाड केलेला असतो की अर्णवची जी पत्रिका आहे ते ईश्वरीची पत्रिकेशी थोडीही मॅच होणार नाही. त्याच्यामुळे वल्लरी कॉन्फिडंटली तिथे उभी असते आणि खूप गालातल्या गालात हसत असते. आणि मग पुढे गुरुजींच्या चेहऱ्यावरचे ते एक्सप्रेशन पाहता मामा तर शांतच झालेले असतात, कारण की गुरुजीच्या एक्सप्रेशनमुळे सगळेच आश्चर्यचकित झालेले असतात. आणि मग पुढे आता गुरुजी बोलू लागतात की ही मुलगी तुमच्या दृष्टीने खरंच योग्य आहे. तर मग आता आजी सांगू लागते की हो. आणि मग पुढे गुरुजी इथे आजीला म्हणतात की सुभद्राताई, मला एक सांगा, ही मुलगी तुम्हाला आवडलीच कशी? ही मुलगी अर्णवसाठी अजिबात योग्य नाहीये. आता हे ऐकल्यानंतर तर आजीला मोठा धक्काच बसतो. आता इथे गुरुजी सांगत असतात की या दोघांचेही लग्न लावण्याचा कुठल्याही ज्योतिषाच्या मनामध्ये विचार देखील नाही येणार. या दोन्हीही पत्रिका अत्यंत विजोड आहेत. आता वल्लरीच्या तर सर्व काही अगदी मनाप्रमाणे घडत असतं, म्हणजे तिने जसं ठरवलेलं असतं तसंच तिथे घडत असतं. आजी पुढे सांगू लागते, गुरुजी नाही हो, ही मुलगी अतिशय चांगली आहे, म्हणजे पुढे असं काही करता येणार नाही का? म्हणजे एखादी पूजा वगैरे करून मग लग्न केलं तर? पण मात्र गुरुजी स्पष्टपणे सांगतात की अजिबात नाही. खरं तर ही जगातली सगळ्यात अशुभ जोडी असेल ना असं तुम्ही समजा. थोडक्यात मी तुम्हाला फक्त असं सांगू इच्छितो की जर या मुलीशी अर्णवचं लग्न झालं तर अर्णवचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. आजी, अंजली, मामा हे सगळेच खूप घाबरून गेलेले असतात आणि अर्णव ईश्वरी यांच्या दोघांचीही पत्रिका जुळली नाही म्हणून त्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. पण मात्र इथे वल्लरीला तर खूप हसायला येत असतं. आणि मग त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे ईश्वरी, सुप्रिया, नम्रता या तिघीही इंदोरला जाण्यासाठी निघालेल्या असतात.
त्या बॅग्स वगैरे घेऊन घरातून बाहेर निघतात. जयूसुद्धा त्यांच्याच मागे मागे असते. आणि मग त्याच्यानंतर त्या आता सगळं सामान इथे गाडीमध्ये ठेवत असतात. आता सुप्रिया सांगत असते सर्व सामान व्यवस्थित घ्या. आणि मग त्याच्यानंतर त्या निघालेल्या असतात. मग आता नम्रताला पाहता जयू लगेच प्रेमाने नम्रताला मिठीमध्ये घेते आणि ईश्वरी घराकडे पाहत असते, कारण हे सगळ्या गोष्टीला ती खूप मिस करणार असते. नम्रता इथे जयूला म्हणू लागते की आत्या तू काळजी घे आणि सुप्रियासुद्धा म्हणू लागते की जयू आत्या सगळं व्यवस्थित होईल आणि तुम्ही फक्त नीट राहा. आणि मग त्याच्यानंतर जयूला इथे थोड्या दिवसामध्ये ईश्वरीचा सुद्धा खूप लळा लागलेला असतो. जयू आधीसारखी ईश्वरीला काहीही बोलत नसते आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी लगेच जयूला मिठी मार आणि त्या दोघी खूप खुश असतात. आणि मग त्याच्यानंतर त्या तिघी इथे गाडीमध्ये बसतात. गाडीमध्ये बसल्यानंतर इथे सुप्रिया म्हणू लागते की काल अर्णवने थांबण्याची रिक्वेस्ट केली होती, पण मात्र आपण तरी काय करणार, असो ठीक आहे सोडा ते सगळं, पण मात्र मुंबईचा निरोप घेण्यापूर्वी अर्णवची एकदा तरी भेट व्हायला हवी होती आणि असं ईश्वरीला सुद्धा वाटत असतं. आणि मग त्याच्यानंतर जयू त्यांना बाय करते, त्यांची गाडीसुद्धा निघते आणि आता समोरनं अर्णवची सुद्धा गाडी आलेली असते, म्हणजेच की अर्णव ऐन टायमाला त्यांना क्रॉस झालेला असतो. म्हणजे इथे अर्णवने साधं एका मिनिटाचं जरी लेट केलं असतं तरीसुद्धा ईश्वरी आणि त्या निघून गेल्या असत्या. मग आता समोरनं अर्णवची गाडी येते आणि ईश्वरी त्यांची गाडीसुद्धा लगेच समोर थांबते आणि मग आता सगळेच आश्चर्याने त्या गाडीकडे पाहायला लागलेले असतात, पण ईश्वरीला माहिती असतं की ती गाडी अर्णवचीच आहे. इथे अर्णव गाडीमधनं खाली येतो आणि अर्णवला समोर पाहता सर्वांनाच खूप आनंद होतो. सुप्रियाची इच्छा असते की अर्णवला भेटायचं आणि शेवटी अर्णव सुप्रियाची आणि मेन म्हणजे ईश्वरीची भेट झालेली असते. ते जयूने सुद्धा अर्णवला आलेलं पाहिलेलं असतं आणि ती सुद्धा आश्चर्याने तो सगळा प्रकार पाहत असते. अर्णव आता त्यांच्या गाडीसमोर येऊन उभं राहतो आणि ईश्वरी स्वतःशीच विचार करू लागते की अर्णव सर आणि असे अचानक कसे काय आले, नेमकं यांना आता काय बोलायचं असेल. आणि मग त्याच्यानंतर त्या तिघी गाडीच्या खाली उतरतात आणि अर्णवच्या समोर येऊन उभे राहतात. त्या तिघी चालल्यामुळे अर्णव तर खूप इमोशनल झालेला असतो आणि शांतपणे फक्त त्यांच्याकडे बघत असतो. ईश्वरी आता विचार करत असते की नेमकं अर्णव सरांना आता काय हवं असेल. आणि मग त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे अर्णव आणि ईश्वरीच्या पत्रिकेबद्दल समजल्यानंतर आजी आता म्हणू लागते की एकदा केलेली चुकी मी परत करणार नाही. जर गुरुजींच्या मते अर्णव आणि ईश्वरीच्या लग्नाची पत्रिका जर जुळत नसेल ना तर अर्णव आणि ईश्वरी यांच्या दोघांच्याही लग्नाचा विचार इथेच संपला. आजीचं हे कठोर बोलणं पाहता अंजली आणि मामा दोघी आश्चर्याने बघत असतात, पण मात्र सर्व काही अगदी वल्लरीच्या मनाप्रमाणे घडत असतं. आणि मग त्याच्यानंतर अंजलीला हे काय मान्य नसतं. अंजली आजीला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण आजी काय अंजलीचं काहीच ऐकून घेत नाही. पण आजीचा हा निर्णय फायनल असतो.
आजी स्पष्टपणे सांगते की माझा निर्णय झालाय आणि याच्यापुढे या विषयाबद्दल कोणी काहीही बोलणार नाही. त्याच्यापुढे अर्णव आणि ईश्वरीच्या लग्नाचा विषय इथेच संपला. आणि मग त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे ईश्वरी व सगळेच अर्णवच्या समोर आलेले असतात, पण अर्णवची नजर फक्त ईश्वरीवरती असते, कारण ईश्वरी जाऊ नये या गोष्टीबद्दल सगळ्यात जास्त त्रास अर्णवला होत असतो. ईश्वरी विचारते की सर काय झालं, गाडी का अडवलीत तुम्ही? आता निघता निघता तुम्ही असं काही बोलू नका. मग आता याच्यावरती सुप्रिया लगेच पुढे बोलू लागते की मगाशीच मी ईश्वरीला म्हटलं की निघायच्या आधी अर्णव भेटला असता तर खूप बरं झालं असतं. आणि मग पुढे आता ईश्वरी बोलू लागते की सर तुम्ही विसरला नाही आहेत ना, आम्ही इंदोरला निघालोय. अर्णव आधीच खूप इमोशनल झालेला असतो आणि ईश्वरीच्या बोलण्याने आणखी इमोशनल होत असतो. आणि मग त्याच्यानंतर अर्णव शांतपणे फक्त यांचं बोलणं ऐकून घेत असतो. ईश्वरी पुढे बोलते की खूप छान झालं, आपली शेवटची भेट झाली. अर्णव आता म्हणू लागतो आपली ही शेवटची भेट आहे ना, पण तुम्ही असं निघून जाताय. ईश्वरी आता पुढे बोलू लागते की सर काय चाललंय, एवढ्या मोठ्या मुंबई शहरातून फक्त 3 लोक निघून गेले तर कोणाला काही फरक पडणार आहे, इसलिए शहर खाली तो नहीं हो जाएगा ना. अर्णव इमोशनल झाला ही गोष्ट नम्रताला मात्र समजलेली असते, पण मात्र जयूसुद्धा तिथेच असते आणि सगळेच तिथे असतात. अर्णव आता बोलू लागतो मला तसं नव्हतं म्हणायचं, पण हेच की, आणि अर्णवला पुढे शब्दसुद्धा सुचत नसतात की काय बोलावं. सुप्रिया बोलू लागते अरे अर्णव कधीतरी आम्हाला हे सोडून जायचंच होतं आणि आता कधी तू इंदोरला आलास ना की नक्की आमच्याकडे ये. आणि मग त्याच्यानंतर नम्रता लगेच अर्णवला विचारते की सर काय झालं, म्हणजे तुम्हाला काही महत्त्वाचं बोलायचं आहे का? अर्णवला खरंचच खूप महत्त्वाचं बोलायचं असतं, म्हणजेच की तुम्ही जाऊ नका असं अर्णवला बोलायचं असतं, पण मात्र ते कशा पद्धतीने आणि कसं बोलावं हेच त्याला समजत नसतं. अर्णव फक्त शांतपणे पाहत असतो. ईश्वरी अर्णवला म्हणू लागते की सर बोला ना, काय झालं? आणि मग त्याच्यानंतर अर्णव म्हणतो की काही नाही, काही नाही झालं. आणि ईश्वरीला म्हणतो की जर कधी मुंबईत आला ना तर फोन करा. आणि मग त्याच्यानंतर इथे आता अर्णव म्हणतो नंबर आहे ना, तर मग ईश्वरी लगेच म्हणते अरे देवा डिलीट झाला. आणि ही गोष्ट ऐकल्यानंतर अर्णवला खूप वाईट वाटत असतं. ईश्वरी पुढे बोलत असते असा विचार केला की आता तुमच्या नंबरची काय गरज, म्हणून डिलीट करून टाकला. आणि मग त्याच्यानंतर अर्णव लगेच शांत झालेला असतो. त्याला खरंच वाटतं आणि त्याला खूप वाईट वाटतं. ईश्वरी लगेच मोठ्याने हसायला लागते आणि अर्णवला म्हणते की सर तुम्ही खरं सांगा, तुमचा नंबर डिलीट झाला ही गोष्ट तुम्ही इगोवरती घेतलीत ना? अगं मी गंमत करत होते, तुम्ही the great ASR, तुमचा नंबर मिळवण्यासाठी लोक काही नाही काहीतरी करतात, मरतात उलट, आणि मी असलेला नंबर डिलीट कसा काय केला, म्हणजे भारी हा माझं. आणि सर तुम्ही हर्ट झालात का? अर्णव इमोशनल झालेला असतो, त्याच्या डोळ्यातून पाणी निघत असतं. ईश्वरी पुढे सांगत असते सर अहो मी मज्जा केली. आणि अर्णवसुद्धा शांतच असतो. आणि हे अर्णवचं शांत राहणं सुप्रिया आणि नम्रताला बरोबर कळत असतं. आणि मग त्याच्यानंतर इथे आता अंजली आजीला सांगू लागते, आजी अगं एवढा दिवस आपण आपल्या डोळ्याने बघतोय त्या गोष्टीचं काय? पण ईश्वरीमुळे अर्णवबद्दल काय चांगले बदल होत आहेत हे आपण बघतोय ना. बहुतेक आपल्याला हे सुद्धा माहिती आहे की अर्णवला ईश्वरीबद्दल थोडंसं प्रेम वाटतंय. एवढा तडकाफडकी निर्णय घेण्याच्या ऐवजी आपण थोडासा विचार करायला वेळ घेऊयात ना. आणि मग मामा सुद्धा सांगत असतात की आई असं नाहीये, आम्हाला अंजलीचं सुद्धा पटतंय. आजी सांगू लागते सात्विकाच्या आणि रमाकांतच्या बाबतीमध्ये मला हीच चूक नडली, त्यांच्या दोघांचाही जोडा अनुरूप होता म्हणून मी पत्रिका पाहण्याचा विचार सुद्धा नाही केला. सात्विकाच्या संसाराचं काय झालं, मला माझी सात्विका गमवावी लागली. चुकीचा जोडीदार निवडल्यानंतर काय होतं ही गोष्ट आपण बघितलीये आणि माझ्या नातवाच्या बाबतीमध्ये मी कुठलाही धोका पत्करणार नाहीये आणि ते सुद्धा अगदी 1% सुद्धा नाही. आता मग आजीच्या बोलल्यानंतर अंजली आणि मामा दोघेही शांत राहिलेले असतात, पण आजीचा हा निर्णय त्यांच्या दोघांनाही काही मान्य नसतो. आणि मग त्याच्यानंतर आता मामा गुरुजींना म्हणू लागतात की गुरुजी माफ करा, तुमच्या अनुभवावरती आमची शंका नाहीये, पण मात्र तुम्ही परत एकदा नीट चेक करून बघता का? गुरुजी सांगू लागतात तुमच्या मनाची शंका मी समजू शकतो, पण मात्र आपल्या मनाला पटतील तसं ग्रहतारे बोलतील असं काहीही नाहीये. मी या दोन्ही पत्रिकेचा सखोल अभ्यास करून असा निर्णय काढलाय की याला फक्त विद्येचा नाही तर लग्नाचा सुद्धा आधार आहे. आपण ही लग्नाची पत्रिका काढताना ज्योतिषाची मदत आपण सावधगिरी म्हणून घेतो. आता ती गोष्ट स्वीकारायची की नाकारायची हा सर्वस्वी तुमचा प्रश्न आहे. आणि मग आता आजी बोलू लागते की माझा गुरुजींवरती पूर्ण विश्वास आहे आणि आपण हे असं कोणतंही पाऊल त्यांच्या सल्ल्याशिवाय नाही घेता येणार. आणि मग आता इथे पुढे वल्लरी बोलू लागते की हो अगदी बरोबर, आपण अर्णवचा सुद्धा विचार करायला हवा आणि त्याला तरी हे सगळं कुठे मान्य आहे. आणि मग त्याच्यानंतर इथे ईश्वरी अर्णवला सांगत असते की यापुढे माझा तुम्हाला त्रास नाही होणार. आणि मग पुढे आता ईश्वरी अर्णवला बाय बोलते. अर्णव मात्र शांतच असतो आणि ईश्वरी अर्णवला चिडवत म्हणत असते की सर आता निघता निघता भांडू नका, मी थोडीशी गंमत केली, बाकी काही नाही. अर्णव आता बोलू लागतो की हो मला माहिती आहे. ईश्वरी आता म्हणू लागते हे सगळं शेवटचं, माझी डेसिबल लेवल, माझी बडबड, हा सगळा तुमच्या डोक्याला खूप त्रास झाला होता. नम्रता, सुप्रिया, जयू हे सगळे शांतपणे तो सगळा प्रकार पाहत असतात. अर्णव आता स्वतःशीच म्हणू लागतो की त्याचा त्रास झाला होता, पण मात्र मनाचं काय करू, खरंच मनापासून त्रास होतोय. आता पुढे ईश्वरी बोलू लागते चला आता सर, चला आता आम्ही निघतो, तुम्ही आता अजिबात काळजी करू नका, तुम्ही किती जरी भडकूचन असला तरीसुद्धा मी तेच लक्षात नाही ठेवणार. सॉरी सर, खरंच मी मस्करी करत होते. आधी आपण अनोळखी होतो, पण मात्र आता आपली चांगली जान पेचान झाली आहे, ही गोष्ट सुद्धा खूप बढिया आहे. अर्णव आता बोलू लागतो पण अजून आपली नीट अशी ओळख झालेली नाहीये. अर्णव इथे सुप्रियाला बोलत असतो, काकू तुम्ही मला मुलासारखं म्हणालात म्हणून मी तुम्हाला परत रिक्वेस्ट करतोय, आणखीन काही दिवस जर तुम्ही थांबला असतात तर बरं झालं असतं. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी सुद्धा लगेच मध्ये बोलत म्हणते की सर काय चाललंय, आम्हाला जावं तर लागणारच आहे, पण सर आपण एक काम करू शकतो, आपण ठरवून ना पुन्हा भेटूयात आणि ते सुद्धा तुमच्या रागाचा आणि भांडणाचा बॅलन्स घेऊन. मग तुम्ही माझ्यावरती हवा तेवढा गुस्सा काढा, मी मध्ये मध्ये बिलकुल नाही बोलणार. आणि भेटल्यावरती तुम्हाला माझ्या आईकडून काय लाड करून घ्यायचे असतील ना ते सुद्धा करून घ्या. आणि आता आहे की नाही माझी आयडिया भारी.
आता इथे जयू बोलते की बास झालं आता तुमचं, चला सगळे. आणि मग सुप्रिया आणि नम्रता दोघीही तिकडनं निघून जातात आणि गाडीत जाऊन बसतात. आणि मग त्याच्यानंतर इथे ईश्वरी अर्णवला म्हणते की चला सर आता मी येते. अर्णव तर खूप इमोशनल झालेला असतो, पण तो काहीही दाखवत नसतो. अर्णव आता पुढे बोलतो की चल मिस इंदू गुड बाय. आणि मग अर्णव इथे स्वतःशी विचार करू लागतो की नेमकं ईश्वरीचं जाणं मला अस्वस्थ का करतंय. आणि मग पुढे ईश्वरीसुद्धा गाडीत जाऊन बसते आणि पण अर्णव तर तिच्याकडे खूप आश्चर्याने आणि शांतपणे बघत असतो, कारण ईश्वरी जावी असं अर्णवला वाटतही नसतं. अर्णवला खूप रडायला येत असतो, पण कसं बसं अर्णव स्वतःला सावरतो आणि त्यांना गुड बाय बोलतो. मग त्याच्यानंतर ईश्वरीसुद्धा अर्णवला बाय बोलते. ईश्वरी आता अर्णवला खुणावून सांगते की गाडी बाजूला काढा म्हणजे आम्हाला जाता येईल. आणि मग अर्णवसुद्धा मान हलवत हो बोलतो आणि लगेच गाडीमध्ये बसून त्याची गाडी बाजूला घेतो. आणि मग पुढे आता अर्णव तसाच निघून जातो आणि ईश्वरी स्वतःशीच विचार करू लागते की सर आज मला काहीतरी वेगळेच वाटले. आणि मग त्याच्यानंतर इथे ईश्वरी तर गाडीच्या बाहेरच असते. जयू लगेच ईश्वरीकडे येते आणि तिला सांगते, ईशू अगं निघा आता, आधीच त्या अर्णवने खूप वेळ खाल्लाय. ईश्वरी गाडीत बसायला लागते, पण मात्र तेवढ्यात कुरिअरवाला आलेला असतो. जयश्री देसाई म्हणजेच की जयूसाठी कसलं तरी लेटर आलेलं असतं. मग जयू आता त्या कुरिअरवरती साईन करते आणि ते लेटर घेते. ईश्वरीसुद्धा ते पाहायला आलेली असते की नेमकं कसलं लेटर आलंय. जयूला सुद्धा माहिती नसतं की ते कसलं लेटर आहे. मग ईश्वरी विचारत असते की आत्ता कसलं लेटर आहे. जयू म्हणते की हो मी बघतीये. आणि मग त्याच्यानंतर जयू ते ओपन करते आणि बघू लागते की त्याच्यामध्ये कसलं लेटर आहे. आता ते लेटर पाहता जयूला मोठा धक्काच बसतो. जयू इथे लगेच डोक्याला हात लावून घेते आणि अस्वस्थ होत आहे. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरीसुद्धा आश्चर्याने तो प्रकार पाहत असते. मग मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत फक्त एका लेटरमुळे ईश्वरीला इथे आता थांबवून घेतलेलं असतं. जयू आता म्हणते तुम्ही निघा, याचा विचार नका करू, मी बघते काय ते. आता इथे ईश्वरी स्पष्टपणे सांगते की नाही आत्या, मी इंदोरला जाणार नाही. आणि मग त्याच्यानंतर नेमकं त्या लेटरमध्ये काय हे अजून तरी आपल्याला कळालेलं नसतं. इकडे आता लावण्या वल्लरीबरोबर बोलत असते आणि लावण्या सांगते मी तुम्हाला अंडर एस्टिमेट नाही करणार, कारण तुम्ही माझं खूप चांगलं काम केलं आहे आणि मी ARच्या. पुढे लावण्या काही बोलणार तेवढ्यात अर्णव लावण्याचं बोलणं ऐकतो आणि लगेच विचारतो की ARच्या काय. तर मग पुढे मित्रांनो नेमकं काय घडणार हे आपल्याला कळणारच आहे. मग त्याच्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की कळवा.